ॲक्च्युअलमध्ये हा खूपच बेनिफिशियल आणि खूपच फायदेमंद होता सेशन, कारण की याच्यामध्ये जे काही नॉर्मली आपण ह्या फायनान्शियल रिलेटेड गोष्टींचा आपण ॲक्च्युअलमध्ये एवढा विचार करत नाही, जे की तुम्ही मला डेप्थमध्ये सांगितलं, जे काही शीटमध्ये तुम्ही काय एक्सप्लेन केलं, छोट्या छोट्या गोष्टी आपल्याकडे काय आहे काय नाही ते आपण म्हणजे त्याचा विचारच करत नाही की आपल्याकडे एक्झॅक्टली किती असेट आहे, किती काय, पॉझिटिव्हली विचार नाही करत. बेसिकली आपण माझ्याकडे एवढंच लोन आहे, माझ्याकडे हेच आहे तेच आहे, पण जे आपल्याकडे असेट आहे त्याच्यामधून पण आपण जे ऑलरेडी आहे बाहेरचं लोन न घेता किंवा न करता तेच त्याच्यामध्ये गुंतवणूक करून स्वतःवर बर्डन न टाकता त्याच्यामधून पण आपण इझिली फ्री होऊ शकतो. आणि बाकी काही जसं की माझ्या काही इन्व्हेस्टमेंट मला ज्या काही करायच्या असतील, म्हणजे जे पर्टिक्युलरली सॅलरी येते त्याच्यामधून आतापर्यंत किती पर्सेंटेज ऑफ अमाऊंट आपली सेव्हिंगमध्ये गेली पाहिजे, इन्व्हेस्टमेंटमध्ये गेली पाहिजे, ते जर आपण अचीव करू शकलो आणि जे काही आपण जो काही शीटमध्ये आपल्याला रिटायरमेंट एजबद्दल सांगितलेलं आहे, जर ती आपल्याला फिगरमेंट म्हणजे जर क्लॅरिटी हवी असेल आणि त्या एज पर्यंत आपल्याला जर फायनान्शियली फ्री व्हायचं असेल आणि त्याच्यामधून ते कसं मुक्त व्हायचं असेल, तर ते पूर्ण ज्या शीटमध्ये एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे. तर त्याने म्हणजे आपल्याला एक क्लॅरिटी आली फिगर्समध्ये की बाबा आपल्याला एवढी एवढी ते करणं गरजेचंच आहे. ते जर नाही केलं तर मग आपल्यावर एक सॉर्ट ऑफ बर्डन असेल किंवा म्हणजे त्या गोष्टीचा आपण विचारच करत नाही. इन केस जर आपण जर नसेलच या दुनियामध्ये, त्याच्यामध्ये फॅमिलीला पण किती त्रास होऊ शकतो इन केस जर आपण ज्या काही पॉलिसीज आहेत त्या जर नाही घेतल्या. तर त्याच्याबद्दल खूप काही नवीन शिकायला भेटलं, कळल्या गोष्टी आणि या it's really helpful म्हणजे बोलेन खूप काही शिकण्याजोगं होतं आणि पुढे पण इच्छा आहे तुमच्याबरोबर काम करण्याची, जेणेकरून जे काही आपण शीटमध्ये गोल्स ठेवलेले आहेत ते लवकरात लवकर अचीव करण्याचा प्रयत्न करू. जर हे कन्सिस्टंटली केलं तरच होणार, नाहीतर नाही होणार.
Correct.
So thank you so much for this one on one session.
Thank you, thank you Rohit. आणि दुसऱ्यांना मेसेज काय देणार? काय लोक हा सेशन केला पाहिजे लोकांनी की काय?
Yes, त्यांनी डेफिनेटली केला पाहिजे. त्यांचे पण <laughs> डोळे उघडतील जेव्हा ते फिगर्स चेक करतील. इव्हन दो आपण जस्ट येते येते म्हणून असं नाही चालत, पण ते येतंय पण ते कसं आपण मॅनेज केलं पाहिजे, त्याच्यावर कसा कंट्रोल असणं पाहिजे, तर ह्या गोष्टी तुमच्याकडून शिकतील किंवा कळतील. सो डेफिनेटली त्यांनी ह्या गोष्टी म्हणजे जॉईन केल्या पाहिजे, तुमच्याबरोबर शिकल्या पाहिजेत.
Yes, thank you Rohit for such a nice recommend feedback दिल्यामुळे and thank you very much for your genuine feedback.